सन्माननीय अध्यक्ष महोदय, Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत पुराभिलेख संचलना संचालनालय हा विभाग असून पुराभिलेख संचालनालयाची स्थापना अठराशे एकवीस साली झाली होती. संचालनालयाचे मुख्यालय मुंबई येथे असू असून पुराभिलेख विभागाकडे एकंदरीत प्रभुसाहेब साडेसतरा कोटी आपल्याकडे असे जुने डॉक्युमेंट्स आहेत. त्या कागदपत्रापैकी दहा कोटी पन्नास लाख कागदपत्रे मुंबई इथे स्थित आहेत, जुनी पुराण्या काळातली. सन अठराशे एकोणनव्वद पासून हे मुख्यालय सर कावसजी रेडीमनी बिल्डिंग म्हणजे एल्फिस्टन कॉलेजच्या इमारतीमध्ये असून तेथे या कागदपत्रांचे जतन व संवर्धन करण्याचे काम अव्याहतपणे चालू आहे. काळानुरूप अत्याधुनिक पद्धतीने कागदपत्रांचे जतन व संवर्धन करणे, जुनी कागदपत्रे जतनाकरता स्वीकारणे अशा अनेक गोष्टींवर जागेअभावी मर्यादा आहे. अध्यक्ष महोदय, जगामध्ये या गॅझेटरीज, हेरिटेज आणि ते डॉक्युमेंट्स कन्झर्वेशन, प्रिझर्वेशन आणि एक्झिबिशन याला खूप महत्त्व आहे. आणि यास्तव मला हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की पुराभिलेख संचालनालयामध्ये उपलब्ध दुर्मिळ ऐतिहासिक कागदपत्रांचा हा राष्ट्रीय महत्त्वाचा ठेवा सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने पुराभिलेख संचालनालयाच्या वांद्रे पूर्व येथील सहा हजार सहाशे एक्क्याण्णव चौरस मीटर जागेवर नवीन महापुराभिलेख भवन बांधण्यात येणार आहे. तापमान व आर्द्रता नियंत्रित अभिलेख कक्ष, स्वतंत्र बांधणी कक्ष, प्रतिचित्रण शाखा, देश विदेशातून येणाऱ्या इतिहास संशोधकांसाठी अत्याधुनिक संशोधन कक्ष, स्वतंत्र प्रदर्शन दालन अशा अनेक सोयीसुविधांनी युक्त असे पहिल्यांदा राज्याचे महापुराभिलेख भवन आपण उभे करत आहोत.